नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. संसार सुरू होण्याआधीच काळाने साधला डाव. होणाऱ्या पतीसोबत वॉटर पार्कला गेली आणि तिचा जीवच गेला. नेमकं घडलं काय आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा. 24 वर्षीय प्रियंकाचं निखिलसोबत लग्न ठरलं होतं. दोघेही एकमेकांना जाणून घेण्यासाठी एकमेकांसोबत वेळ घालवत होते. गुरुवारी सायंकाळी दोघेही दक्षिण पश्चिम दिल्लीतील वॉटर पार्कमध्ये गेले होते. तिथेच दोघे पाळण्यात बसले आणि क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. एका भयंकर दुर्घटनेत प्रियंकाचा मृत्यू झाला. दोघांचा संसार सुरू होण्याआधीच मोडला. दिल्ली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कापस डेहा परिसरात असलेल्या वॉटर पार्कमध्ये प्रियंकाचा एका दुर्घटनेत मृत्यू झाला. प्रियंका होणारा पती निखिलसोबत वॉटर पार्कमध्ये आली होती. दोघे पाळण्यात बसले होते. प्रियंका आणि निखिल ज्या पाळण्यात बसले होते तो वर गेल्यानंतर तुटला. त्यानंतर प्रियंका वरून कोसळली. इतक्या उंचीवरून पडल्यामुळे ती गंभीर जखमी झाली. तिला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, पण तिचा मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर निखिलने प्रियंकाच्या कुटुंबियांना याची माहिती दिली. 24 वर्षीय प्रियंका तिच्या कुटुंबासोबत चाणक्यपुरीतील विनय मार्गावरील C2 165मध्ये राहत होती. प्रियंका एका खाजगी कंपनीमध्ये सेल्स मॅनेजर होती. तिच्या कुटुंबात आई वडिलांसह एक बहीण आणि एक भाऊ आहेत. प्रियंकाचा भाऊ मोहितने सांगितले की प्रियंकाचे फेब्रुवारी 2026मध्ये नजफगडमधील निखिलसोबत लग्न ठरले होते. दुपारी निखिलचा कॉल आला. त्यानंतर दोघेही दुपारी 1 वाजता कापसहेडा वॉटर पार्कला गेले होते. पाळण्यात बसल्यानंतर ही दुर्घटना झाली आणि प्रियंका पडली. मोहितने आरोप केला आहे की वॉटर पार्कमध्ये कोणतीही व्यवस्था नाही. ती खाली पडली तेव्हा तिला उशिराने रुग्णालयात नेण्यात आले, त्यामुळे तिचा मृत्यू झाला. प्रियंकाचा मृत्यू झाल्यानंतर पाळणा बंद करण्यात आला असून त्याची दुरुस्ती केली जात आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. तर या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.